आणि मधल्या काळात असंही काही नाही की खूप छान छान रोल झाले. कधी रोल्स ठीक ठीक होते तर कधी व्यवहाराचं जमलं नाही. आणि व्यवहारापेक्षा मला रोलच खरं म्हणजे आवडले नाहीत. आणि काहीतरीच करायचं असं माझं पहिल्यापासून, मी खूप सिलेक्टिव्ह आहे. मी खूप भारंभार काम केलंच नाही कधी.
बरोबर.
आणि मी कायम माझ्या टर्म्स आणि कंडिशनवरच काम केलं. मला जे पचेल, रुचेल, आवडेल तेच मी केलं. तर त्याच्यामुळे मग ह्यामधल्या 8 वर्षामध्ये नाहीच झालं ते. मग जेव्हा इथून विचारणा झाली या प्रोडक्शन हाऊसकडून, तर मला हा रोल खूप आवडला. मुख्य म्हणजे मला हे कथानक आवडलं होतं. सासू सासऱ्यांनी आपल्या सुनेचा विवाह, पुनर्विवाह करून द्यायचा आणि त्याच्यासाठी प्रसंगी त्यांनी आपल्या मुलाला घराबाहेर काढलं, मुलाला घटस्फोट घ्यायला लावला सुनेबरोबर, आणि सुनेचं त्या परत लग्न लावून देतात की आपल्या मुलामुळे हिचं आयुष्य जे उद्ध्वस्त झालं आहे ते परत मार्गी लागलं पाहिजे आणि ही आपली मुलगी आहे आणि आपल्यासाठी मुलगा तर मेलेलाच आहे. साधारण त्याचा गाभा होता म्हणून मला आवडला आणि मला मजाही आली.
तुमची क का की कू ही मालिका, नावही वेगळं आहे, तर काय सांगाल तुम्ही?
क का की कू म्हणजे क म्हणजे कधीही, का म्हणजे काहीही, की म्हणजे कितीही आणि कू म्हणजे कुठेही. क का की कू असं त्याचं नाव होतं. आताचं कलर्स म्हणजे तेव्हाचा ETVवरती ती मालिका झाली होती प्रदर्शित. दिलीप प्रभावळकरजी होते आणि मी त्यांची सेक्रेटरी. ते असतात डिटेक्टिव्ह आणि मी त्यांची मठ्ठ सेक्रेटरी, म्हणजे त्याचं माझं नाव ते मंदिरा होतं. खूप मजा आली, कारण प्रभावळकरांबरोबर काम करायचं म्हणजे ती स्वतःच एक विद्यापीठ आहे आणि त्याच्यात मला वेगळे वेगळे गेटअप्स करता आले. बॉयकटपासून दोन वेण्या, नऊवारी, काय वाटेल ते मला त्याच्यात करता आलं. खूप मजा आली. डिटेक्टिव्ह ना आम्ही, त्यामुळे वेगवेगळ्या वेशभूषा करून आम्ही वेषांतर करून एखाद्या गोष्टीचा छडा लावायला आम्ही जायचो.
हो.
तर खूप मजा केली, म्हणजे खूप मजा आली मला ती सिरियल करायला. आभाळमाया तर काय एक लँडमार्क होता. आभाळमाया पहिली झीवरची पहिली दैनंदिन मालिका होती. तर त्याच्यामुळे त्याच्यात अथी रथी महारथी सगळेच लोक काम करत होते. आणि तेव्हा कसं ना, अजूनही म्हणजे मराठी मालिकांमध्ये एक वातावरण, कौटुंबिक वातावरण असतं, सगळेजण आपल्या घरचेच आहेत अशी एक भावना असते तिथे.
हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये हा फरक तुम्हाला जाणवत असेल?
थोडासा फरक जाणवतो, कारण तेव्हा काय असे स्वतंत्र प्रत्येकाला मेकअप रूम वगैरे अशी पद्धतच नव्हती. रूम म्हणजे लेडीज रूम, जेंट्स रूम. सगळ्या बायकांनी एका रूममध्ये बसायचं, सगळ्या पुरुषांनी एका रूममध्ये बसायचं. म्हणजे सगळ्या प्रत्येकाला वेगळी रूम बीम अशी काही भानगडच नव्हती तेव्हा. त्यामुळे एकत्र राहिल्यामुळे एकत्र तुमचा सहवास तुमचा तेवढा वाढतो, इंटरॅक्शन वाढते, त्यामुळे तुमचा ऑब्व्हियसली तुमचा एकमेकांबरोबरचा बॉन्ड चांगला, जास्ती चांगला होतो. आताही तो बॉन्ड असतो, नाही असं नाही. तेव्हाही आम्ही अतिच काम करायचो, वेळेचं तेव्हाही गणित नव्हतं.
तेच.
आणि वेळेचं गणित आत्ताही नसतं पुष्कळदा. तेवढं एकच मला ह्या गोष्टीत म्हणजे इंडस्ट्रीमध्ये आवडत नाही, ते मला खटकतं की 12 तासापेक्षा जास्त काम जेव्हा करायला लागतं, ठीक आहे, कधी कधी मी समजू शकते काही टेक्निकल प्रॉब्लेम असतो, क्वचित प्रसंगी एखादा ही गोष्ट आपण करू शकतो, पण सातत्याने जेव्हा वेळेपेक्षा जास्ती तुम्हाला काम करायला लागतं तेव्हा ते मला ते त्रासदायक वाटतं.
हां, तो प्रश्न मी विचारणारच ना होते तुम्हाला मी.
आणि मला असं वाटतं की डेली सोप आहे ना, दैनंदिन मालिका आहे, उद्याही आपण शूटिंग करणार तर मग ठीक आहे ना, उद्या करा. म्हणजे आज तुम्ही ते ओढून ताणून 14-15 तास काम करायचं, त्याच्यापेक्षा उद्या फ्रेश मूडमध्ये फ्रेश काम करा. आता काय झालं आहे की वेळेचं गणित आणि ते एपिसोडचं त्यांची डिलिव्हरी हे सगळं थोडंसं मला वाटतं, आणि पैशाचं अर्थात बजेट, तर त्या सगळ्यात ते बसवताना प्रोड्युसरची पण कसरत होत असेल. मी कदाचित प्रोड्युसर असेल तर मी हेच करेन, मला माहिती नाही, म्हणून दैवदैवानी कधी प्रोडक्शन <laughs> करणार नाही, पण मी केलं तर मी हे करणार नाही एवढं नक्की. 12 तास म्हणजे खूप झालं गं, खूप झालं. असं नाही की 5-6 तास काम करून माणूस जातोय, 12 तास काम करतो माणूस. म्हणजे 12 तास काम करण्यासाठी माणसाला आज 8:30ला मला तिथे पोचायचं असेल तर मला घरातून 7:30ला निघायला लागतं, तेव्हा मी 8:30ला तिथे पोचते.
हो हो
आणि जेव्हा तुम्ही 10:30ला पॅकअप करता तेव्हा मी 11:30ला घरी पोचते. म्हणजे मी 7:30 ते 11:30 घराच्या बाहेर असते. मग घरी येणार, मग मी माझं काय आवरणार, झोपणार, उठणार की परत इथे येणार. 9 ते 9 करा, 9:30ला तुम्ही मोकळं करा, माणसं आपापल्या घरी जातील, 10, 10:30 पण पोचतील, एक अर्धा पाऊण तास एक तास आपल्या कुटुंबासमवेत घालवतील, स्वतःसाठी काही वेळ देतील, दुसऱ्या दिवशी फ्रेश उठतील.
हो हो हो.
काम करायला पण एक वेगळी मजा येते. जेव्हा तुम्ही छान प्रसन्न मुद्रेनी प्रसन्न चित्ताने काम करता तेव्हा तुम्हाला एक काम करताना वेगळी मजा येते. अरे यार चला उठा असं झालं की मग ती सगळीच मजा त्यातनं निघून जाते.
खरं आहे. खरं तर या विषयावर कोण बोलत नाही, पण बोललं पाहिजे, हे खरंच महत्त्वाचं आहे, कारण खूप लोक यातून जात आहेत आणि सहन करत आहेत.
हा नाही, पण बोललं पाहिजे, बोललं पाहिजे. जात आहेत हो. आणि कसं असतं आपल्याकडे काय अशी एक विशिष्ट शिफ्ट आहे ना, कधी 9 ते 9 असतं, कधी दुपारी 2 ते रात्री 2 असतं, कधी सकाळी 7 ते संध्याकाळी 7 असतं.
हो
म्हणजे आपल्या काळ वेळ पण अशी काही ठरलेली नाही ना की बाबा ह्या वेळेला आज मी जाणार आणि ह्या वेळेला मी परत येणार.
हो, बरोबर. परवा मी एक इन्स्टावर का काय एक मुख्य भूमिका साकारणारी अभिनेत्री ती बोलते मी 22 तास काम केलं, गाडी चालवली का मला वाटते प्रेमाची गोष्ट मधली ना, तुम्ही ऐकलं बघितलं असेल, ॲक्सिडेंट झाला तिचा, तर हाच तो प्रकार असेल नाही का, आहे ना?
हो हो हो, बघितलं, ॲक्सिडेंट झाला. हो हां, एक्झॅक्टली. म्हणजे मी असं म्हणत नाही, क्वचित प्रसंगी करावं लागतं, आम्ही करतोही.
हो,
काही काही वेळेला दगडाखाली हात असतो तर करावंच लागतं. पायंडा जो पडतो ना तो मला नकोसा वाटतो.
हां, बरोबर आहे.
आणि मग कोणी बोलत नाही आणि मग आपल्यासारखं कोणी बोललं तर मग ते टोचतं, बोचतं. पण मी स्पष्टपणे सांगते की 12 तास म्हणजे कमी होत नाही तो.
Correct, correct.
म्हणजे मला काय म्हणायचं आहे, मी असं नाही म्हणत आहे की मला 9 वाजता बोलवा आणि 6 वाजता सोडा, नाही ना. 9 वाजता येऊन मी 9 वाजता जाईन ना. 12 तास खूप झाले.
खूप झालं. एखादा सेटवरचा आठवणीतला किस्सा?
नाटकाचा किस्सा सांगते मी एक. अचानक नाटक करत होते मी कलावैभवचं.
अच्छा, हां.
त्याच्यामध्ये क्लायमॅक्सला माझ्या हातात पिस्तूल असतं आणि मी ते माझ्या नवऱ्याच्या कपाळाला लावते, कानशिलाला. तर ती वेळ आली तर ठराविक ठिकाणी ते पिस्तूलच दिसेना. तर मी सुदैवाने माझं कसं त्या नाटकात बऱ्यापैकी खूप वेळा मला रडायचं होतं आणि साडी होती, तर पदर असा घेऊन मी माझ्या मुलीचा रोल करणाऱ्याला म्हटलं, अगं पिस्तूल दिसत नाही, कुठे दिसतंय का बघ जरा पटकन. तर ती मुलगी असल्याकारणाने इथे तिथे फिरू शकत होती. तिने सगळीकडे शोधलं, मला म्हणली नाही ताई कुठेच दिसतच नाही आहे पिस्तूल. पण आता काय करायचं म्हणजे प्रश्न पडला ना. नाटकाचा क्लायमॅक्स आहे हा. मी असं बोट ठेवलं असतं तर किती हास्यास्पद दिसलं असतं ते. म्हणजे ती काय लुटूपुटूचं हे नाही आहे ना. काय करू काय करू आता, म्हणजे येऊ कशी क्लायमॅक्सवर. चेतन दातार माझ्या नवऱ्याचा रोल करत होता, त्याच्याही हातात पिस्तूल असतं आणि मी त्याच्या त्याला इथे पिस्तूल लावते. असा म्हटलं आता एकच काम करायला लागेल, ह्याच्या हातातलं पिस्तूल ओढायचं आणि ह्याच्या कपाळाला लावायचं. तर मग त्याप्रमाणे मी तसंच केलं, गेले आणि त्याच्या हातातलं पिस्तूल घेतलं. तो त्याला काही म्हणजे काय झालं काय, आणि तेच मी पिस्तूल त्याच्या कपाळाला लावलं. पुढचा सगळा क्लायमॅक्स झाला, पडदा पडला आणि त्यानंतर तो अगं काय झालं का, म्हटलं अरे पिस्तूलच सापडत नव्हतं मला, तिकडे ठेवलं नाहीये. तर पण तो आत्ता मला हसायला येत आहे, पण त्या क्षणी म्हणजे मला दरदरून घाम फुटला होता की क्लायमॅक्सला कसं दिसलं असतं ते, मी जर त्याच्या कानपट्टीला पिस्तूल लावलं नसतं तर. मला सुचलं की त्याच्या, आणि नशिबाने त्याच्या हातात पिस्तूल असतं, तेही नसतं तर काय केलं असतं, पण त्याची कृपा की त्याच्या हातात पिस्तूल होतं. तर असा हा एक मजेशीर किस्सा घडला होता. त्यानंतर मी कानाला खडा लावला की म्हणजे आम्ही प्रॉपर्टी चेक करतोच, प्रत्येक नट चेक करतो प्रॉपर्टी, पण कसं त्या दिवशी मला माहीत नाही, तीन तीनदा चेक होते प्रॉपर्टी. प्रत्येकजण आपापली तर करतो, जो प्रॉपर्टी ठेवतो तो चेक करतो आणि व्यवस्थापक असतो तो विचारून जातो सगळी प्रॉपर्टी जाग्यावर आहे ना. अशा 3 चाळण्यांमधून जाऊनही ती प्रॉपर्टी त्या दिवशी कशी तिथे नव्हती मला माहीत नाही. पण त्यानंतर मी कानाला खडा लावला की चौथ्यांदा सुद्धा चेक करायची, तू पहिल्यांदा सुरू होताना बघितलंयस पण क्लायमॅक्सच्या वेळेला ते तिथे आहे ना हे आधी चेक करायचं. हे मी तेव्हा शिकले की तेच असं नाही, कुठलीही प्रॉपर्टी आपली एक एकदा दोन दोनदा नाही तीन तीनदा चेक करायची, आहे ना, आहे बाबा आहे.
असं म्हणजे विनोदी आणि गंभीर असा दोन्ही तो प्रसंग घडला माझ्या आयुष्यात.
गंभीर पण.
ते नाटक इतकं गंभीर होतं की ते हास्यास्पद झालं असतं ना तर मला म्हणजे तोंड दाखवायला जागा राहिली नसती कुठे. दहशतवादावरचं नाटक आणि अतिशय इंटेन्स, खूपच म्हणजे ते नाटक संपल्यानंतर काही काळ मी आणि चेतन दातार एक 5-10 मिनटं स्वस्थ नुसतं बसायचो, फटाफट पटपट ग्लुकोज बिस्किट्स खायचो बसून. इतकं ते म्हणजे भावनिक आणि खूप ताण देणारं नाटक होतं डोक्याला.
अच्छा. काय नाव?
त्याच्यामध्ये मी सायकोलॉजिस्ट असते, क्रिमिनल सायकोलॉजिस्ट, आणि माझा नवरा मुसलमान असतो.
बरं.
राधा बापट असं तिचं नाव आहे. तिने तिचं हे नाही बदललं, ती ठसठशीत कुंकू मंगळसूत्र वगैरे सगळं घालणारी. आणि मग घरामध्ये अतिरेकी येतात, आमच्या मुलीला ते आमच्याच घरात किडनॅप करतात, असं सगळं तो भाग होता. त्यामुळे म्हणजे ह्या पार्श्वभूमीवर कुठेही विनोदी प्रकार घडला असता तर तो फारच विचित्र, फार विचित्र घडला असता.
नाही. विनोदच झाला असता तो खरोखर.
कधी तुम्ही अचानक ब्लँक होता, कधी कधी समोरचा ब्लँक होतो आणि समोरचा ब्लँक झालेला आपल्याला कळून आपण त्याचे डायलॉग्स आपल्याकडे वळवून बोलणं, ह्याला सुद्धा काहीतरी एक फ्रॅक्शन ऑफ सेकंड्स जावी लागतात.
ते काही करताच येत नाही.
स्टेज करणं ही खूप म्हणजे खूपच छान गोष्ट आहे.
हो ना.
रंगभूमीवरती काम करणं ही एक जिवंत अभिनय ज्याला म्हणतो.
आणि म्हणूनच म्हणतात ना, रंगभूमीवरचा कलाकार कसलेला असतो. हां.
तुम्ही 100 प्रयोग करा तरी 101वा प्रयोग तुमच्यासाठी नवाच असतो.
हो, हो.
तुमच्यासाठी ते डायलॉग्स जुने असतील पण तो प्रयोग नवीन असतो.
अगदी.
प्रत्येक प्रयोगात काय घडेल सांगता येत नाही. अचानक मध्येच आम्ही दौऱ्यावर गेलो होतो लातूरच्या आणि मला प्रचंड सर्दी झाली होती, म्हणजे अक्षरशः मला दर सेकंदाला शिंका येत होत्या.
हां.
मी म्हटलं बाबा मी कसं नाटकाचा प्रयोग करणार मला कळत नाही. तर ते त्याच्या म्हटलं की एक सर्दीची गोळी घेऊ शकते पण मला ते त्यांनी झोप, तर ती गोळी घेऊन जर झोप आली तर नाटक कसं म्हणजे त्या ग्लानीत केल्यासारखं होईल, तर काय करावं.
हां. हो.
तर मला चेतन म्हणला तू काही काळजी करू नकोस, मी बघ सगळं व्यवस्थित करतो. तर पहिल्याच एंट्रीला असा त्याचा सीनमध्ये त्याचा आणि मुलीचा असा संवाद आहे. ती मुलगी म्हणते की बाबा आज आईस्क्रीम आणायचं. तो म्हणतो आईस्क्रीम काय आईस्क्रीम, आई बघ किती शिंकते, सर्दी किती झाली आईला, आज काही आईस्क्रीम वगैरे नाही. <laughs> मला म्हणलं आता तुला किती शिंकू दे, काही टेन्शन नाही, लोकांना माहिती आहे तुला सर्दी झाली. त्यामुळे अशा गमती सुद्धा होतात नाटकामध्ये, म्हणजे असं सांभाळून घेणं सुद्धा होतं. गिव्ह अँड टेक जे असतं ना ते नाटकात खूप होतं. त्यामुळे रंगभूमीवर काम करणं हा एक वेगळाच अनुभव आहे, नितांत सुंदर अनुभव आहे, त्याबद्दल काही शंकाच नाही.
हो. शंकाच नाही.
जे काही आहे ते तिथल्या तिथे आहे.
हो, हो.
आवडलं तर लगेच तुम्हाला पावती मिळते, नावडलं त्याचीही पावती तुम्हाला लगेच तिथेच मिळते. म्हणजे प्रेक्षक तुम्हाला डोक्यावर उचलूनही घेतात आणि प्रेक्षक तुम्हाला डोक्यानं खाली आणतात.